आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केले तेवढं झाला त्याच्यासाठी कौतुक केलं तर त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार आहे का समाजासाठी तर त्याची होणार आपण करायचंय विजय उदाहरणार्थ इथून आणखी दहा फुटावर इथूनच का झाला म्हणायचं आपण दहा फुटावर जाऊन बघू ना इतकाला म्हणायचं आपण दहा पटे काय तुम्हाला चार पाच पावलं पुढे सरकार लगेच काय तुम्हाला पुढं जाऊन बघायचं म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय हो त्या कायद्यापासून त्याची नोंद मिळाली पुन्हा एकदा सांगायला ज्याची नोंद मिळाली तर ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे तर मग ज्याची मिळाली ज्याची मिळाली त्याच्या सोय्याला यापासून फायदा झाला का एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पूर्ण काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं तुम्हाला काय वाटत आता थोडी राहिलेली राहिलेली म्हणजे झालीच ती सुरू झाला मन असं आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा काय आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तुम्हाला मला विचार जो कालचा अध्यादेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन त्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या एक तरी कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवावं असं मला वाटतं पुन्हा एकदा सांगतो तुमच्या लक्षात नसता कायदा पारित झालाय त्यात काही दुमत नाही पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये सरकार महत्वाचा हो नाही आपल्याला आपला समाज महत्वाचा त्यापासून मिळालं काय नुसताच तो कागद राहू नये सगळे सोयांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला त्याचा उपयोग काय जसं की एक जून दोन हजार चार रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झाला आता त्याला अठरा वर्ष झाले त्याचा काहीही उपयोग झाला नाही काहीच कायदा बनला तरी उपयोग नाही मग तो केला कशा त्यामुळे आपण आत्ता सावध येतो गाफील राहणाराचं आंदोलन फसवलं हे आंदोलन गाफे नाही पाणी का पाण्या दुपक दुखकर दोन टोपडे केले शेव हे आंदोलन थांबत नाही असं हे आंदोलन तुमचं काय म्हणणं आहे सगळ्यांचं मत पाहिजे कारण समाजाच्या कल्याणासाठी एवढं रक्त सांगलं आपण आता का शेवटचं उगत थोडं राहिले शेपूट की नाही म्हणायचं त्याला आता हाती घ्यायला शेपूट राहिल शेपुट नाही उगत थोडं लांब बाजू चालते

नवीन जे ओळख हो ते लगेच काल मी तिथे प्रश्न उपस्थित मग तिथले जे हायकोर्टाचे वकील होते आणि शासनाचे प्रतिनिधी त्यांनी सांगितले लगेच त्या अत्यंत आमदे हे नंतर न्याय होता हो लगेच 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 कारण तसं राज्य महाराष्ट्र वर्धा आयोगाने तसे आदेश वर दिलेले लगेच नवीन साठी आपण पेपरला आठ तारखेला दिलं होतं सुरडी पोट मध्ये एक नाव नाही आणि एक एवढाच कागद ऑनलाईन ला दिलेला त्यांनी एवढाच आपल्या सह